पारपाड्याचा हा माननीय जयंतजी पाटील यांचा लाडका सोन्या याचा सन्मान या ठिकाणी सोन्याची गदा देऊन खास विठ्ठल ग्रुप बैलगाडा संघटना पिंपरीगाव.
पडेल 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 तसा.
माननीय राजारामजी बहादूर कुदळे यांच्या
फायनल अख्ख्याला पुण्याचे फॅन भेटलेले आहेत त्याचे.
साथीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि आजच्या या संपूर्ण सर्वात मोठ्या बैलपोळा महोत्सवासाठी आयोजक विठ्ठल बैलगाडा संघटना पिंपरीगाव, संस्थापक मार्गदर्शक आधारस्तंभ माननीय वस्ताद राजाभाऊ, खऱ्या अर्थानं सर्वांच्या उपस्थितीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपल्या विठ्ठल ग्रुप बैलगाडा संघटना पिंपरी गावचे संस्थापक आधारस्तंभ मार्गदर्शक माननीय राजारामजी कुदळे पाटील आणि आयोजक माननीय पैलवान अजिंक्य दादा संघटनेच्या माध्यमातून बैलपोळा महोत्सवानिमित्त उपस्थित आलेल्या प्रमुख पाहुण्यांचंही मनपूर्वक आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी काही सन्मान आपण घेणार आहोत. पुन्हा एकदा विठ्ठल ग्रुप बैलगाडा संघटना पिंपरीगावच्या वतीनं आलेल्या सर्व बैलप्रेमींचं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
हा संकेत, हा संकेत. तिला झुमका झुम नको, म्हणजे पुढे जाणार कॅमेरा, माझ्या मोबाईल पुढे न्यायचा असा.
आज या विठ्ठल ग्रुप बैलगाडा संघटना पिंपरी गावच्या या बैलपोळा महोत्सव सर्वात मोठा आपण या ठिकाणी पाहिला. या बैल बारबाडेचा हा माननीय जयजी पाटील यांचा लाडका सोन्या याचा सन्मान या ठिकाणी सोन्याची गदा देऊन खास विठ्ठल ग्रुप बैलगाडा संघटना पिंपरीगाव आणि आयोजक माननीय अजिंक्य दादा राजारामजी गुदळे यांच्या सुंदरशा नियोजनातून, पैलवान वैभव बापू अरगुडे यांच्या नियोजनातून आपल्या मावळ मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जनतेच्या मनातील खासदार, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर माननीय संजय दादा वाघेरे पाटील यांच्या हस्ते आपल्या या महाराष्ट्रातील अखंड बिनजोड शर्यतचा हा बादशाह सोन्याचा सन्मान, सोन्याची या ठिकाणी गदा देऊन सन्मान होत आहे. मी माननीय संजय वाघेरे पाटील साहेबांना विनंती करतो, तसेच आयोजक माननीय अजिंक्य दादा पैलवान कुदळे आणि पैलवान वैभव बापू अरगडे पाटील आणि वस्ताद माननीय राजाभाऊ माननीय कुदळे साहेबांना विनंती करतो, आपण सर्वांनी आपल्या सर्वांचा लाडका आणि महाराष्ट्राचा लाडका बिनशर्त चतुर्थ हिंद केसरी झालेला सोन्या याचा सन्मान या ठिकाणी होत आहे. मालक माननीय जयजी पाटील साहेब तसेच आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. यानंतर मी माननीय वाघेरे साहेबांना आणि कुदळे साहेबांना विनंती करतो की सोन्याबाच्या या सोन्या 50-50चा सन्मान झाल्या माननीय सोबत आलेल्या आजच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माननीय रेश्माताईजी डावरे यांचा सन्मान मी माननीय संजय वाघेरे पाटील साहेबांना विनंती करतो की आपण हा सन्मान ताईंचा या ठिकाणी करायचा आहे. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे सर्वांची. महाराष्ट्रातला आणि या पिंपरी चिंचवड मधला सर्वात मोठा बैलपोळा महोत्सव आयोजक विठ्ठल ग्रुप बैलगाडा संघटना पिंपरीगाव आणि पैलवान हिंद केसरी सिंहगड केसरी माननीय अजिंक्य दादा कुदळे आणि पैलवान माननीय जनतेच्या मनातील खासदार उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे मावळ तालुक्याचे आपल्या
सगळं सामान धरा एका हातात.
तर फायनली बैलपोळा झाला आणि आम्ही निघालोय. सोन्याला सुद्धा टेम्पोत भरलंय. आता बहुतेक म्हणजे इतकं थकलो ना सकाळपासून, बट जाम मजा आली. आपल्यापेक्षा वेगळा इथे प्रोग्राम होतात, आपले जसे वेगळे असतात तसे इथे DJ वगैरे असतात आणि खूप असं छान वाटतं. आणि बरेचसे चांगले चांगले कलाकार आले होते, खूप मजा आली, धमाल केली. आणि आता आपला पण लवकरच बैलपोळा येणार आहे, तर आता निघतो घरी फायनली. आणि तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
हां, 9 दिवस हे सुखाचे जाव, सुखाच्या जातातच, बट जसं 9 दिवस तुम्ही एखाद्या स्त्रीला किंवा देवीला जसं मान सन्मान देता, तसं माझं असं म्हणणं आहे की 12ही महिने तसंच द्या. प्रत्येक स्त्री एक देवीरूपी असते आणि तिला तसं सन्मान द्या. जर आपण सन्मान द्यायला शिकू ना, त्यानंतर तेही तसंच वागायला शिकतील नक्कीच. तर नक्की भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खूप सारं प्रेम द्या. तुमचं प्रेम असंच राहू. Thank you so much.